रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
हे बघा, हे सगळे आमचे परिवारातील सदस्य, हौसाबाई, गौराबाई, अं, श्रीचंदाबाई आणि ही ही सखाबाई आणि तिकडे आपले लक्ष्मी. असं मालत असते होय कोणाला?
काय आली?
पाटाला जाऊ का आंघोळीला? पाटाला थंड पाण्याने करतो ना. या आमच्या आंब्याला आहे ना, एक वर्ष बार येतो आणि एक वर्ष येत नाही. तर ह्या यंदा आलेला आहे बार, आणि बार आला आणि इतक्या कैऱ्या आल्यात मस्तपैकी, कुणाची नजर न लागू आंब्याला. फक्त आता काय आहे माहिती का, पावसाळ्यामध्ये जास्त वारं होऊ नये ना, आंब्याच्या कैऱ्या पडल्या नाही पाहिजे.
फोटो निघाला
हां, काय म्हणतोय?
फोटो निघू राहिला.
लंबल वन, लंबल वन की नंबल वन?
हा. लंबल.
लंबल वन. किती आणणार?
यात.
येत किती रुपयाला?
वीस.
वीस.
हा.
कोणती? लंबल वन?
हा.
लंबल वन.
हा.
हा कोणता ब्रँड आहे नक्की लंबल वन?
अंबाईला सांगा.
बैलला सांगा का तू? लंबल वन म्हणलं देतात का दुकानदार? सांग तू काय खायचं तुला?
नाही, मुरमुरे आणा अर्धा, चांगले आणा.
मुरमुरे. बर, मुरमुरे आणतो.
राहू दे.
फक्त मुरमुरेच का?
आणि ते हे नाही का राजगिरीचे लाडू
राजगिऱ्याचे लाडू. बर,
असले तर आण, नसले
अजून?
मग अजून काय डोंबलं.
डोबलं. आपली गाडी धुवून काढायची आहे, पाटाला जावं काय नाही धुवायला? हा बोल.
दहा रुपये आहे का?
दहा रुपये. दहा रुपये आता नाही ना, ऑनलाईन आहे. या आमच्या मामाच्या गावावरून आणल्यात. आता याचा वापर आम्ही आमच्या घरातील पडवीला करणार आहे. या मामानी नवीन घर बांधलं, त्या जुन्या घराच्या आम्हाला दिल्यात फरशा काढून. हा ब्रँड यूज नाही ना करत मी, हा यूज नाही करत रे. ठीक आहे, जाऊ दे आता काय. ए, अरे कोणती आणली? दाखव दाखव दाखव. बरोबर दिली रे.
नंबर वनच आहे, नंबर वनच आहे.
लंबल वन आणली, दाखव. गोदरेज number one. आणि ते काय?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. लॉलीपॉप खातोयस तू?
हम्म.
बरं झालं. अजून कोणी आहे का?
आंघोळ घालायला दोन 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 मेंबर. अरे भाई शॅम्पू कुठे तोंडाला लावतात? साबण लावली केसाला आणि शॅम्पू लावलाय तोंडाला, उलटच चाललंय सगळं. ही आपली जुनी गाडी आहे, याच्यावरती मी माझं कॉलेज कंप्लीट केलं. याच्यावरतीच गवताची ओझे आणले, याच्यावरतीच बऱ्यापैकी मी माझे सहा वर्ष याच्यावरती काढले. एम एस डब्ल्यूला पण हीच गाडी घेऊन जायचं. आणि आता आपली आता आपली कोणती गाडी आहे? आता आपली युनिकॉर्न नवीन. राहुरीला जाऊन जरा कटिंग आणि दाढी करून येऊ म्हटलं तर आपल्या गावात आणि आपल्या तालुक्यात असं रुबाबात फिरायला मस्त वाटतंय राव. असं चष्मा वगैरे घातला तर लोक आपल्याकडे पाहतात, असं वाटतं सेलिब्रिटीज आहे काय आपण. बारदाने पण शिवून देता का? अरे आमचे घरचे पण घालायचे. पॅन्टी बघून घ्या एकदा दोन. लगेच मिळतील का? म्हणजे लगेच म्हणजे असं नाही की लगेच इमिडिएट. आली पिशवीचं लागलं काय बघून घ्या बरं. चैनी टाकाय झालंय काम आपलं, आता देतात टाकून. आता थोडीशी ना बार्गेनिंग करूया. आपण बार्गेनिंग केली बरं का, पण आपल्याला काय बार्गेनिंग जमली नाही. काकांनी ऐंशी रुपये घेतले. तसं तर मला वाटतं त्या कामाचे साठ रुपये ठीक होते, पण ऐंशी रुपये घेतले. असू द्या, कष्टाचे घेत आहेत. मयूरच्या बाळाला भेटायला चाललोय. आणि खरबूज लस्सी आणायला चाललंय का? आणाल का आता लस्सी? लवकर लवकर आणाल का? तुला चोकोबार आणली ना? तीन लस्सी आणि एक चोकोबार.
दोन घेतल्या असत्या, पण ते तुला फाईन पडले ना. खोटं बोलायचं. आम्ही खोटं बोललो किती जातो तुला?
होय, आता तुला चोकोबारची सवय आहे. चोकोबारची सवय आहे ना तुला? ती अशी स्वच्छ पाण्याने धुवून काढली आहे. वॉशिंग सेंटरपेक्षाही जबरदस्त धुतली बरं का. मस्त शॅम्पू लावला वगैरे धुवून काढली, असंच टकाटक दिसते. शहरात कशी मळून जाते ती खूप धुळीनं. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया. आता मस्त बनवले आईने, आईच्या हाताचं खायचं आहे थोड्या वेळानं. तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.